शिक्षण महर्षी शिवाजीरावांची शोकांतिका, संपत्ती हडपण्यासाठी मुलांचे छप्पन्न कावे. मुलगी वर्षाचे पत्रकार परिषदेत गंभीर आरोप. संपत्ती हडपण्यासाठी खोट्या मृत्यूपत्राचा आधार. पत्नी, मुले, वकील, डॉक्टरांसह सहा जणांवर गुन्हे दाखल. लालच बुरी चीज म्हणतात ते उगाच नव्हे. संपूर्ण महाराष्ट्रात शिक्षण महर्षी म्हणून नावाजलेले स्वर्गीय शिवाजीराव जोंधळे यांच्या मृत्यूसमयी आणि मृत्यूपश्चात त्यांच्या संपत्तीसाठी झालेला वाद चव्हाट्यावर आला असून त्यांच्याच मुलांचे संपत्ती हडपण्यासाठी केलेले कावे उघडकीस आले आहेत. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या नावे असलेल्या स्थावर व जंगम मालमत्तांवर ताबा मिळवण्यासाठी खोटे मृत्यूपत्र तयार करून मालमत्ता हडप करण्याचं षडयंत्र उघड झालं आहे. बनावट मृत्यूपत्र बनवून शिवाजीराव जोंधळे यांची संपत्ती हडपण्याचा प्रयत्न करणारे संशयित त्यांची पहिली पत्नी वैशाली जोंधळे, मुलगा सागर जोंधळे, देवेंद्र जोंधळे, ॲडव्होकेट निलेश मांडवकर, नोटरी वकील T C Kaushik, fitness certificate देणारे डॉक्टर अरुण भुते, मृत्यूपत्राचे साक्षीदार किशोर जोंधळे, चैतन्य बडवर यांच्यावर आझाद मैदान पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान संहिता कलम चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, एकशे वीस ब नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिवाजीराव जोंधळे यांची मुलगी तथा विघ्नहर्ता ट्रस्टच्या अध्यक्षा वर्षा प्रीतम देशमुख यांनी गुरुवारी संध्याकाळी आसनगाव येथे पत्रकार परिषद घेत ही धक्कादायक बाब उघड केली आहे.
मी वर्षा शिवाजीराव जोंधळे, शिवाजीराव जोंधळेंची दुसरी पत्नीची मुलगी. माझ्या वडिलांची जी पहिली पत्नी होती वैशाली जोंधळे, त्यांची मुलं सागर जोंधळे व देवेंद्र जोंधळे ह्यांच्यासोबत मागच्या वीस ते पंचवीस वर्षापासून त्यांचे बिलकुल पटत नव्हते. त्यांच्यामध्ये खूप वाद होते. दोन हजार जेव्हा माझा जन्म झाला नाईन्टीन नाईन्टी टू मध्ये, तेव्हापासून माझे बाबा माझ्यासोबत राहत आहे. माझे बाबा जेव्हा दोन हजार सहा मध्ये त्यांचे जे S S Jondhale college polytechnic इथे आहे तिथे बसून ते कर्मचाऱ्यांची बदल्या करत होते, तेव्हा त्या तिघांनाही माझ्या बाबांचा खूप राग आला. माझ्या बाबांना त्यांनी बाहेर खेचत आणलं व सगळ्या कर्मचाऱ्यांसमोर त्यांना लाथाबुक्क्याने खूप मारलं. त्यावेळेसच माझ्या बाबांनी ठरवलं की अशा मुलांसोबत मला राहायचंच नाहीये जे स्वतःच्या बाबाला एवढं लाथाबुक्क्याने सगळ्यांसमोर मारताय.
म्हणून त्यांनी त्यावेळेस ठरवलं की मी आता ह्या फॅ-, फर्स्ट फॅमिलीसोबत काही नातं ठेवणार नाही आणि मी त्या कॉलेजमध्ये पण कधी पाऊल ठेवणार नाही. म्हणून दोन हजार सहा पासून माझ्या बाबांनी त्या कॅम्पसमध्ये कधीही पाऊल ठेवलं नाही. माझ्या बाबांनी त्यावेळेस ठरवलं की मी आता एक नवीन संस्था स्थापन करणार आहे, म्हणजे विघ्नहर्ता ट्रस्ट. विघ्नहर्ता ट्रस्ट त्यांनी स्थापना केली आणि हे जेवढे कॉलेजेस आहेत ते विघ्नहर्ता ट्रस्टच्या आतमध्ये आहेत. विघ्नहर्ता ट्रस्टमध्ये जेव्हा हे कॉलेजची डेव्हलपमेंट केली ती माझ्या बाबा आणि माझ्या आईने मिळून केली. माझी आई I I T रुडकीमधनं शिकलेली आहे. माझे बाबा जेव्हा हे सगळं कामं करत होते तेव्हा त्यांच्या मुलांनी त्यांच्यावरती खोटे फायरिंगची केस, खोटी बलात्काराची केस, खोटी बाललैंगिक केस, ह्या सगळ्या केसेस केल्या आणि त्यांना खूप मानसिक त्रास दिला. त्याच्यातूनही माझ्या बाबांना निर्दोष मुक्त झालेली आहे. ते लोक बाबांना म्हणजे एवढा त्रास दिला त्यांनी, माझे बाबा हयात असतापर्यंत त्यांच्यावरती पन्नास ते अधिक सिव्हिल आणि क्रिमिनल के खोट्या केसेस माझ्या बाबांवरती टाकलेले होते ते लोकांनी. मग दोन हजार बावीस मध्ये त्याची पण एक शॉर्ट समरी आहे ज्याच्यात लिहिलेलं आहे की माझ्या बाबांवरती त्यांनी किती केसेस, खोट्या केसेस, सिव्हिल आणि क्रिमिनल केसेस टाकलेले आहेत. जेव्हा ते ऍडमिट होते अठरा एप्रिल, अठरा पण नाही म्हणू शकत, आम्हाला सतरापासून खूप हॅरॅसमेंट चालू केली त्यांच्याकडनं, पण अठरा एप्रिलला तर त्यांनी आम्हाला फोन करून धमकवलं. फर्स्ट फॅमिलीने, सागर जोंधळे आणि अनुप डोंगरे म्हणून त्यांनी मला धमकवलं की जे बाबाचेकडे समर्थ समाजी ट्रस्ट आहे त्याचे जे गाड्या आहेत आणि जे त्यांचे प्रोसिडिंग बुक आहे ते आम्हाला आत्ताच्या आत्ता आणून दे, नाहीतर आम्ही तुझ्या आणि तुझ्या फॅमिलीवरती एफ आय आर करू आणि तुम्हाला जेलमध्ये टाकू. मी एवढी घाबरलेली होती की शेवटी मी एक वाजता जाऊन दिलं. विष्णुनगर पोलीस स्टेशनचे लोकही ते बघत होते, पण कोणीही ऑब्जेक्शन घेतला नाही की तुम्ही एक रात्री एक वाजता एका मुलीला बोलवता आहे आणि तुमच्या पोलीस स्टेशनच्या बाहेर हे सगळं कामं चालू आहे, जबकि सागर जोंधळे हा पोलीस स्टेशनच्या आतच उभा होता. तर नंतर नाईन्टीन्थ एप्रिल ट्वेंटी ट्वेंटी फोरला माझे बाबा शेवटी रात्री त्यांचा निधन झालं. तेव्हा त्यांना अग्निही दिली नव्हती माझ्या बाबांना. त्या लोकांनी आमची जी ट्रस्टची माळशेज घाटमध्ये जागा आहे तिथेही जो आमचा केअरटेकर होता त्यालाही त्यांनी फोन करून धमकवलं की ती जागा सोड, नाहीतर आम्ही आम्ही माझे माणसं पाठवतो आहे, त्यांना ती जागेची चावी देऊन टाक आणि ती जागा सोडून दे. त्याच्यानंतर जेव्हा एक दोन दिवसानंतर त्यांनी परत जे बाबांची कल्याण, माझ्या बाबांची आणि माझ्या ताब्यातली जी कल्याणमधली जागा होती चिकनघर इथे, तिथेही अनुप डोंगरे आणि काही पोलिसांच्या सहाय्याने तिथेही कब्जा केला आणि तीही जागा घेऊन टाकली त्यांनी. त्याच्यानंतरही त्यांना चेक नाही भेटला, म्हणून मला कॉल केला त्यांनी परत की ते तुझ्या बाबांच्याकडे तुझे पर्सनल बिलॉंगिंग्स आहेत. पर्सनल बिलॉंगिंग्स म्हणजे माझ्या बाबांच्या घड्याळ, बाबांचे फोन, बाबांच्या अंगठ्या, ते अम्मा, अ, ते आम्हाला देऊन टाक, नाहीतर आम्ही परत तुझ्यावर एफ आय आर करतो. आणि तेव्हा अनुप डोंगरेंनी मला एक स्टेटमेंट दिला की सगळे I S I P S lobby आणि सगळे पॉलिटिशियन्स हे माझ्या खिशात आहे आणि माझ्या सगळ्यांसोबत खूप चांगले संबंध आहे, तू कुठेही जा, तू काही कर, तुझं एकही स्टेटमेंट ते घेणार नाही आणि तुला कोणीही एंटरटेन करणार नाहीये, तुझी तक्रारही कोणी घेणार नाहीये. जेव्हा या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांना माहीत पडलं की आपल्याला कुठलीही गोष्ट फिजिकली एवढ्या इझिली घेता येत नाहीये, तेव्हा त्यांनी अनुप डोंगरे, वैशाली जोंधळे, सागर जोंधळे आणि देवेंद्र जोंधळे या सगळ्यांनी मिळून ठरवलं की आपण शिवाजीराव जोंधळे हे माझे बाबा आहेत त्यांची एक खोटी मृत्यूपत्र बनवायची. माननीय हायकोर्टाने पण ते फेटाळून काढलं आणि माननीय हायकोर्टाने त्यांना म्हटलं की आरोपींना काय हक्क आहे बोलायचं की तुम्ही हे केस इथे ट्रान्सफर करा, म्हणून ती झाली नाही. आणि माननीय हायकोर्टाने पण पोलिसांना आदेश दिला की तुम्ही तुमची चौकशी चालू ठेवा. त्याच दिवशी रात्री नऊ वाज नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला त्यांच्यावरती त्या सगळ्यांवरती एफ I R ही दाखल झालं. त्याच्यामध्ये सगळे जे आहेत ते सागर जोंधळे, देवेंद्र जोंधळे, वैशाली जोंधळे आणि जे विटनेसेस आहेत किशोर जोंधळे आणि चैतन्य बडवर आणि जे डॉक्टर होते ज्यांनी त्यांना मेडिकल सर्टिफिकेट दिला डॉक्टर अरुण भुते आणि जे त्यांचे करणारे आहेत नोटरी करणारे advocate doctor T C Kaushik आणि जे त्यांचे ॲडव्होकेट होते निलेश बडवर, या सगळ्यांवरती माणगावकर आहे सॉरी माणगावकर निलेश माणगावकर या सगळ्यांवरती एफ आय आर त्या दिवशी दाखल झाली. म्हणून माझं तुमच्यातर्फे मला एवढं सांगायचं आहे की मला हात जोडून माझी विनंती आहे, महाराष्ट्राचे उप मुख्यमंत्री पहिले तर देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, अजितदादा या सगळ्यांना की मी तुमची एक लाडकी बहीण आहे. माझे बाबा गेल्यानंतर माझ्यावरती खूप त्रास झाला आहे, म्हणून मला तुम्ही या सगळ्या गोष्टींपासून रक्षा करा माझी आणि मला या गोष्टींमधनं न्याय द्या. माझी D I G madam Rashmi Shukla यांच्याकडेही विनंती आहे की म्हणजे हे लोक या थरापर्यंत पण जाऊ शकतात जर त्यांनी माझ्या बाबांवरतीच एवढ्या खोट्या केसेस केले. आणि अनुप डोंगरे नेहमीच हा एक स्टेटमेंट बोलत राहतो की I S I P S lobby आणि पॉलिटिशियन्स माझ्या खिशात आहेत, तू कुठेही जा, कुठेही तक्रार कर, तुझं काही होणार नाहीये. तर हे लोक आणि ते बोलतायत की मारून टाकतील असे धमक्या देत आहेत, तर ते मला आणि माझ्या कुटुंबाला मारायला किंवा काही गोष्टी काही करायला मागे पडणार नाही. म्हणून मला सगळ्यांकडे हीच विनंती आहे की माझी रक्षा करा आणि आम्हाला माझ्या माझ्या व माझ्या कुटुंबाची रक्षा करा आणि आम्हाला न्याय द्या. धन्यवाद.